न्यायाला आधार! या घोषणेसह यशवंत संघर्ष सेनेच्या अहिल्यानगर जिल्हा सचिवपदी विजय अश्रू शिरसाट यांची निवड झाली आहे. उद्ध्वस्त आणि वंचित समाजासाठी आक्रमकपणे लढणारे शिरसाट यांना त्यांच्या कार्यतत्परता, नेतृत्वगुण आणि सामाजिक प्रश्नांची जाण लक्षात घेऊन ही जबाबदारी देण्यात आली आहे. विशेष म्हणजे या नियुक्तीत सौ मॅडम मिना राहिंज (पत्रकार) यांच्या प्रयत्नांचा महत्त्वाचा वाटा आहे.
आज मी नेवासा तालुक्यातील कहार समाजातील कहार समाज संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक सचिव या नात्याने आमचे मित्र विजूभाऊ शिरसाट यांची यशवंत संघर्ष सेना या महाराष्ट्र राज्य भ्रष्टाचार व सामाजिक राजकीय सर्व मदत कार्यानुसार त्यांची अहिल्यानगर जिल्हा सचिव पदावर निवड झाली. त्याबद्दल मी आपल्या महाराष्ट्र कहार समाज संघटनेच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या पाठीमागे अन्यायाविरुद्ध लढा आणि अन्याय अत्याचार होणाऱ्यावर मदत कार्य हा खूप मोठा त्यांचा संघर्ष असून मी यशवंत संघर्ष सेना यांचे आभार मानतो की अशा व्यक्तीला तुम्ही या पदावर आणलं की समाजाला त्याच्यापासून न्याय मिळणार आहे आणि समाजाच्या अनेक अडीअडचणी व समाजाला अन्याय अत्याचारापासून मुक्त करण्यासाठी योग्य व्यक्तीची निवड केल्याबद्दल मी माझ्या कहार समाज संघटनेच्या वतीनं मी त्यांचे आभार मानतो आणि त्यांनी पुढील कार्यास भरभरून समाजासाठी मोठं योगदान द्यावं अशी मी त्यांच्या कार्यासाठी शुभेच्छा देतो. नेवासा तालुक्यातील RPI जिल्हा अध्यक्ष विजूभाऊ शिरसाट यांची यशवंत संघर्ष सेना महाराष्ट्र राज्य भ्रष्टाचार व अन्यायाविरुद्ध लढणाऱ्या संस्थेने त्यांची महाराष्ट्रभर कौतुकास्पद निवड केली. त्याबद्दल आपल्याला ह्या निवडीच्या बद्दल काय वाटतं आणि आपण समाजाला कुठला न्याय देणार आहात?
मी 25 ते 30 वर्षापासून समाजावर होणारे अन्याय व महिलावर होणारे अन्याय अत्याचार यावर मी खूप मोठा संघर्ष केला आणि तालुका, जिल्हा, कलेक्टर कचेरी असो.
ग्रामीण भागात अशा प्रकारचे अनेक अन्याय, अत्याचार आणि योजनापासून वंचित असणाऱ्या अधिकाऱ्यापासून आपण समाजाला कशा बचावासाठी प्रयत्न करतो?
यासाठी आपल्या शासनाने खूप आयोगाची निर्मिती केलेली आहे. त्यासाठी मानवी हक्क आयोग आहे, अनुसूचित जाती जमाती आयोग आहे आणि मंत्रालयापर्यंत आपण मुख्यमंत्री आहेत त्यांच्यापर्यंत आपलं निवेदन देऊन आपण याचा आवाज उठवू.
तहसीलदार साहेब असो तालुक्याचे, यांच्या प्रत्येक कार्यालयावर जाऊन रस्ता रोको आंदोलनं हे असे प्रत्येक ठिकाणी मी निवेदन दिलेत आणि या निवेदनातून मी गोरगरिबांना अन्याय होणाऱ्यांना न्याय दिला, त्याबद्दल माझे सगळ्या या कार्याचे कौतुक करून या कार्याचा सगळ्यांना अनुभव असल्याने माझी या जिल्हा सचिव या पदावर त्यांनी नियुक्ती केली. आणि
जिल्ह्यामध्ये होणाऱ्या ज्या अन्याय, अत्याचार आणि खूप मोठा संघर्ष या जिल्ह्यामध्ये होताना दिसतोय, तर तुम्ही कशा प्रकारे समाजाला मदत करणार आहात?
या समाजाला बुवा आधी आपण बुवा ज्याच्यावर अन्याय झालाय त्याचा आपण संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन देणार आणि त्या निवेदनाच्या माध्यमातून जर त्यांना न्याय नाही मिळाला तर आपण जिल्हा अधिकारी कार्यालय येथे आपण ठिय्या आंदोलन करणार आणि या आंदोलनाच्या माध्यमातून आपण त्यांना न्याय मिळवून देणार.
ग्रामीण भागातील जे अन्याय झालेल्या जे कुटुंब असतात त्यांना धीर देण्यासाठी आपण कुठले कुठले पर्याय आणि कुठले कुठले सुविधा उपलब्ध करू?
त्यांना धीर देण्यासाठी आपण संबंधित ज्या ज्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रारी असतात आपण त्यांना त्या पोलीस स्टेशनमध्ये नेणार, त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाचे आपण लिखित निवेदन देणार आणि तेही करून नसन जर त्यांना न्याय मिळत तर त्या संदर्भात आपण त्यांना जिल्हाधिकारी कार्यालय समोर उपोषणात बसवणार किंवा आमच्या यशवंत संघर्ष सेनेच्या माध्यमातून आपण त्यांना स्वतः निवेदन देणार त्या लेटर पॅडवर आणि त्यांना पाठिंबा देऊन आपण रस्ता रोको करणार आणि न्याय मिळवून देणार. अन्यायाच्या विरोधात आपण सदैव त्यांच्या पाठीशी राहणार.
ग्रामीण भागातील जे महिला आणि पुरुष या अनेक योजनापासून वंचित असतात, तर त्या वंचितांना तुम्ही कशा प्रकारे ग्रामपंचायत लेवल असेल, पंचायत समिती लेवल असेल, जिल्हा परिषद लेवल असेल, त्या कार्यानुसार आपल्याला तुम्ही कशा प्रकारे त्यांना मदत करता?
आता ग्रामपंचायत मध्ये जर त्यांना समजा घरकुलाच्या संदर्भात जर कुठल्या संदर्भात जर त्यांना घरकुल मिळत नसेल तर त्या संदर्भात आपण समजा रमाई योजना असेल तर रमाई योजना असेल तर आपण त्याच कॅटेगरीच्या लोकांच्या माध्यमातून आपण ग्रामसेवकांची गाठ घेणार, त्यांना सांगणार का रमाई आवास योजनेत हे SC कॅटेगरीचे बसतात किंवा बुवा दुसऱ्या कॅटेगरी शबरी कॅटेगरी असेल किंवा कोणत्या ज्या ज्या कॅटेगरीतले असतात त्या त्या कॅटेगरीतल्या लोकांना आपण ग्रामसेवक यांना भेटून आपण त्या प्रत्येक कॅटेगरीच्या याच्यात बसून आपण त्यांना त्यांचे प्रश्न मार्गीच लावणार आणि जरी ही न लागले तर आपण तालुक्याचे जे बीडीओ असतात पंचायत समितीचे त्यांच्याशी भेट घेऊन यांचे प्रश्न मार्गी लावून यांना न्याय मिळवून देऊ.
जर समाजाला त्या सर्व अधिकाऱ्यांच्या विषयानुसार आणि योजनेनुसार जर त्यांना तशा प्रकारचे कार्य आणि मदत नाही मिळाली तर आपण कशा प्रकारे त्यांच्या विकासासाठी आंदोलन करणार का किंवा त्यांच्यासाठी काही निदर्शन काढणार का? अशा प्रकारचं कुठलं कार्य आपण?
यासाठी आमची यशवंत संघर्ष सेना ही अहोरात्र डोळ्यात तेल घालून ही प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक तालुक्यात कार्यरत राहून जर यांचे कामं न झाल्यास आम्ही निवेदन करू, आंदोलन करू. अशा प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक जिल्ह्यात कुठेही असू तरी आम्ही समाजाला मदत करू.
पुढील कार्यासाठी तुम्ही जे वरिष्ठ तुम्हाला लाभले त्यांना कशा प्रकारे तुम्ही शुभेच्छा देता किंवा त्यांचे आभार कसे मानता?
आता ह्या माध्यमातून आम्हाला त्यांनी खूप जिल्हा पातळीवर अहिल्यानगर जिल्ह्याचं सचिवपद त्यांच्यामुळं आम्हाला लाभल्यामुळं आम्ही खूप खूप त्यांचे, मीनाताई राईन्स यांचे खूप खूप धन्यवाद मानतो आणि आभार मानतो.
आणि त्यांनी दिलेल्या तुम्हाला जे विश्वास आहे त्याचा तुम्ही परिपूर्ण त्यांना कशा प्रकारे लाभ मिळवला?
मीनाताईंनी आम्हाच्यावर ही जी जबाबदारी टाकली यशवंत संघर्ष सेना अहिल्यानगर जिल्हा सचिव पदाची, या माध्यमातून त्या आम्ही प्रत्येक जबाबदारी ही पार पाडू आणि जिल्ह्यात जे जे अन्याय, ज्या ज्या तालुक्यात अन्याय अत्याचार होते त्या त्या ठिकाणी आम्ही स्वतः तिथं हजर राहून आम्ही त्यांना न्याय मिळवून देऊ. सचिव पद मिळाल्याने आणि मी सचिव या नात्याने त्या ठिकाणी मी उपस्थित राहून संबंधितावर जे अन्याय होतील त्यांना न्याय मिळवून देईल, अधिकाऱ्यांच्या समोर जाईल, आंदोलन करेल आणि काय जे त्या संदर्भात मंत्रालयापर्यंत जायची वेळ येईल तरी माझी तयारी राहील.
आज आपल्या यशवंत संघर्ष सेना महाराष्ट्र राज्य भ्रष्टाचार व न्याय लढ्यासाठी आज विजयभाऊ शिरसाट यांची अहिल्यानगर सचिवपदी निवड झाल्यावर मी कहार समाज संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने मी त्यांचे अभिनंदन करतो, आभार करतो आणि त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.